नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा GK EXPRESS या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा सेशन मधला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, सर्वात लहान खंड कोणता आहे? हा आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न आहे. मित्रांनो, असे प्रश्न नेहमी परीक्षेला विचारले जातात. मी सुरुवातीला फक्त एकच तुम्हाला रिक्वेस्ट करेल की जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. नक्कीच तुमची एक कमेंट, तुमचं एक लाईक नक्कीच मला प्रेरणादायी ठरेल अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि मित्रांनो, जगातील सर्वात लहान खंड आपण जर विचार केलात तर जगातला सगळ्यात मोठा खंड कोणता आहे? तर तो आशिया आहे. पहिला एक नंबरला आशिया, आशियाच्या नंतर नंबर दोनला आफ्रिका खंड आहे, त्याच्यानंतर नंबर तीनला उत्तर अमेरिका आहे, त्याच्यानंतर नंबर चारला दक्षिण अमेरिका आहे, दक्षिण अमेरिका, त्याच्यानंतर पाच नंबरला अंटार्क्टिका नावाचा खंड आहे, नंबर सहाला युरोप नावाचा खंड आहे आणि नंबर सातला ऑस्ट्रेलिया नावाचा खंड आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर हे अशा पद्धतीनं जगातील सात खंडांचा योग्य क्षेत्रफळाने उतरता क्रम आहे. तर सर्वात मोठा म्हटलं तर आशिया आहे, पण तुम्हाला विचारताना सर्वात लहान विचारलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक सात म्हणजे ऑस्ट्रेलिया. इथं पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी हजारो सरोवरांचा देश म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर हजार सरोवरांचा देश म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर मित्रांनो, यावरती प्रश्न नेहमी विचारले जातात बघा. जसं हजार सरोवरांचा देश आहे तसं तीन पॉइंट लक्षात ठेवा. हजार बेटांचा देश कोणता म्हणतात? हजार बेटांचा देश कोणता म्हटलं की त्याचं उत्तर येतं इंडोनेशिया. त्याच्यानंतर नंबर दोन, हजार पर्वत किंवा हजार टेकड्यांचा शहर म्हटलं की ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर रवांडा. ओके, त्याच्यानंतर नंबर तीन तुम्हाला इथं विचारलेला हजार सरोवरांचा देश कोणाला म्हणतात, तर त्याचं उत्तर काय येतं? फिनलँड. फिनलँड हे हजार सरोवरांचा देश म्हणून ओळखला जातो. फिनलँडमध्ये जर आपण विचार केला, सर्वात मोठा तिथला जो तलाव आहे तो सायमा नावाचा तलाव आहे, सायमा. आणि फिनलँडमध्ये साधारणतः एक लाख अडुसष्ट हजार तलावांची संख्या आहे.
म्हणजे तुम्हाला विचारलेला प्रश्न हजार सरोवरांचा देश कोणाला म्हणतात, तर त्याचं उत्तर काय येतं? फिनलँड, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात लहान महासागर कोणता? तर महासागराचा विचार केला तर आपण नंबर एक ला पॅसिफिक महासागर आहे, पॅसिफिक महासागर. त्याच्यानंतर नंबर दोन ला अटलांटिक नावाचा महासागर आहे, अटलांटिक महासागर. त्याच्यानंतर नंबर तीन ला जर आपण विचार केला तर हिंदी महासागर आहे, हिंदी महासागर. त्याच्यानंतर नंबर चार ला विचार केला तर अंटार्क्टिका नावाचा महासागर आहे. आणि सर्वात लहान कोण आहे? आर्क्टिक नावाचा महासागर आहे. मग तुम्हाला काय विचारलेलं आहे, सर्वात लहान महासागर कोणता आहे? तर आर्क्टिक पर्याय क्रमांक एक मध्ये तुम्हाला दिसतं. आणि हा महासागराचा क्षेत्रफळाने योग्य उतरता क्रम आहे, म्हणून तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागतं. पहिला पॅसिफिक आणि सर्वात लहान कोणता? आर्क्टिक महासागर. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात लहान महासागर कोणता आहे? प्रश्न रिपीट झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, जगात सर्वात नवीन देश कोणता म्हणून ओळखला जातो? हा जो नवीन देश आहे, आपण जर विचार केला तर नऊ जुलै नऊ जुलै दोन हजार अकरा मध्ये जो आफ्रिका खंडामधला जो सुदान नावाचा देश आहे, या सुदान या देशाचं विभाजन होऊन जो काही आपला नवीन देश तयार झालेला आहे त्यालाच आपण काय म्हणतो? दक्षिण सुदान. पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. आणि हा देश कधी निर्माण झालेला आहे? नऊ जुलै दोन हजार अकरा. कोणत्या खंडामध्ये? आफ्रिका खंडामध्ये. म्हणून हा जगातला सर्वात नवीन निर्माण झालेला देश म्हणून ओळखला जातो. उत्तर दक्षिण सुदान. पुढचा प्रश्न आहे, सार्कचे फुल फॉर्म किंवा लॉंग फॉर्म काय आहे सार्कचे? ही जी सार्क संघटना आहे आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी ला स्थापन झालेली आहे. या सार्क संघटनेची स्थापना कुठे झालेली आहे? तर ढाक्यामध्ये झालेली आहे. ढाका म्हणजेच अर्थात पश्चिम बंगालमध्ये, आपलं काय सॉरी बांगलादेशमध्ये, बांगलादेशमध्ये. आणि सार्क संघटनेचं मुख्यालय कुठं आहे? तर काठमांडूला आहे. अर्थात कुठे येतं तर ते नेपाळमध्ये येतं. सार्क संघटनेचा सर्वात शेवटी झालेला सदस्य म्हणजे कोण आहे? तर तो अफगाणिस्तान आहे. अफगाणिस्तान अफगाणिस्तान दोन हजार सात मध्ये सार्क या संघटनेचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. सार्क मध्ये अफगाणिस्तान सोबत पाकिस्तान पण आहे, पाकिस्तानच्या नंतर बांगलादेश पण आहे, बांगलादेशच्या नंतर नेपाळ पण आहे, नेपाळच्या नंतर भूतान पण आहे, त्याच्यानंतर मालदीव आहे, त्याच्यानंतर श्रीलंका आहे आणि शेवटी आला तर आपला भारत आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, ह्या आठ देशांची संघटना म्हणजे कोण आहे? सार्क आहे. आणि सार्क संघटनेचं जे काही सार्क संघटनेचे जे संस्थापक आहेत त्यांना आपण काय म्हणून रहिमान, रहिमान म्हणून ज्यांना ओळखलं जातं, जे बांगलादेशचे राष्ट्रपती होते, त्यांनी ही मांडलेली पहिली संकल्पना आहे. आणि त्याचं फुल फॉर्म काय येतं? South Asian Association for Regional Cooperation. पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. जे काही दक्षिण आशियामधले जे राष्ट्र आहेत त्यांचा आर्थिक विकास आणि त्याच्यामध्ये विकास करण्यासाठी आणि एक सलोखा जपण्यासाठी ही संघटना प्रचंड ताकदीने काम करते, म्हणून पर्याय क्रमांक एक हे त्याचं फुल फॉर्म अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, चीनची राजधानी कोणती आहे? चीनची राजधानी टोकियो ही जी राजधानी आहे ती जपानची आहे, म्हणजे हा पर्याय सरळ सरळ कट होतो. शांघाय हे राजधानी नाही तर हे एक महत्वाचं शहर आहे, कुठलं? चीन मधलंच आहे. ओके, हा आपल्याला कोरोनाच्या काळामध्ये हे नाव प्रसिद्ध झालेलं होतं. उरलेला ऑप्शन एकच आहे, बीजिंग. बीजिंग ही चीनची काय आहे? राजधानी. पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर बरोबर. पुढचा प्रश्न आहे, टांझानियामधील किलोमांजरो हा ज्वालामुखी कोणत्या प्रकारचा आहे? टांझानियामधील किलोमांजरो हा जो काही ज्वालामुखीचा उद्रेक आहे हा जागृत नाही तर हा सुप्त स्वरूपाचा आहे. सुप्त स्वरूपाचा म्हणजे काय? जागृत म्हणजे जे की आत्ताही आपल्याला तिथं पाहायला मिळतं. जागृत ज्वालामुखीचं एकमेव उदाहरण म्हणलं तर अंदमान निकोबार मध्ये असणारं बॅरन बेट आहे. ओके, आणि सुप्त म्हणजे काय की तिथं कधी ना कधी पूर्वीच्या काळी, कधी ना कधी पूर्वी तिथं कधी ना कधीतरी ज्वालामुखीचा उद्रेक झालेला असेल आणि तो ज्वालामुखीचा उद्रेक जर तिथं जर आपण विचार केलात, जर तो उद्रेक पुन्हा घडणार आहे असं जर त्या ठिकाणी घडत असेल, पूर्वी झालेला ज्वालामुखीचा उद्रेक तो कालांतराने भविष्यात कधीही होऊ शकतो, असं जे काही असतं चित्र त्याला आपण काय म्हणतो? सुप्त ज्वालामुखी म्हणतो. आणि हे जे टांझानिया मधलं किलो मांजरो नावाचं जे काही ज्वालामुखीचं बेट आहे किंवा पर्वत आहे त्याचा जर आपण विचार केला तर हे इथं बघा सुप्त स्वरूपाचं काय आहे तर ज्वालामुखीचं उदाहरण आहे. मृत म्हणजे एकदा होऊन गेलेलं पण भविष्यामध्ये त्या ठिकाणी कधीच होणार नाही, अशा पद्धतीचा आपण मृत ज्वालामुखी म्हणतो, पण हे सुप्त ज्वालामुखी आहे. पुढचा प्रश्न, सॉरी हाही प्रश्न रिपीट झालेला आहे. हा पुढचा प्रश्न आहे, कोलोरेंडा हे वाळवंट कोणत्या खंडामध्ये आढळते? कोलोरेंडा हे जे काय आहे बघा, आपल्याकडं जगातलं सर्वात जगातील आपण जगाचा विचार करता जगातील सर्वात उष्ण वाळवंट कोणतं म्हणतात बघा, नेहमी परीक्षेला प्रश्न असतो, त्याचं उत्तर काय येते? सहारा वाळवंट. आणि सहारा वाळवंट हे जे आहे ना हे उत्तर आफ्रिकेमध्ये पाहायला मिळतं, उत्तर आफ्रिका. ओके, नंबर एक. नंबर दोन, जगातील सर्वात मोठे वाळवंट, जगातील सर्वात मोठे वाळवंट म्हणजे तुम्हाला जर जगातील सर्वात मोठं उष्ण वाळवंट विचारलं तर उत्तर सहारा येतं, आणि जगातलं असं सर्वात मोठं वाळवंट कोणतं म्हटलं तर ते वाळवंट कोणतं आहे? अंटार्क्टिका वाळवंट आहे. ओके, त्याच्यानंतर आर्किटेक्ट नावाचं वाळवंट आहे, है ना. आणि त्याच्यानंतर आणखीन परीक्षेला नेहमी विचारले जाणारे कोणते आहेत, जसं इथं हे कोलोरेंडा विचारलेलं आहे ना तुम्हाला, कोलोरेंडा हे जे काही वाळवंट आहे उत्तर अमेरिकेमध्ये पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक दोन प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. आणखीन एक तुम्हाला वाळवंट परीक्षेला विचारलं जातं, नेहमी विचारतात, गोबी नावाचं वाळवंट विचारतात. आणि गोबी वाळवंट हे मध्य आशियाचा भाग आहे, मध्य आशियाचा भाग आहे की अर्थात तो मंगोलिया, मंगोलिया आणि चीनचा जो भाग आहे तिथं तुम्हाला हे गोबी नावाचं वाळवंट पाहायला मिळतं आणि हे सर्वात मोठं वाळवंट म्हणून ओळखलं जातं. आपल्या भारतामध्ये राजस्थान मधलं थर वाळवंट जे आहे, ज्याला भारतीय महावाळवंट म्हणतात, हे भारतातलं सर्वात मोठं वाळवंट आहे. आणखीन त्याच्यानंतर आपण विचार केला तर हे म्हणजे तुम्हाला जे विचारलेलं आहे कोलोरेंडा हे कशात येतं? उत्तर अमेरिकेमध्ये. पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर आहे.
त्याच्यानंतर आणखीन एक विचारतं बघा तुम्हाला, हे कलाहारी नावाचं वाळवंट कुठं आहे म्हणते, कलाहारी वाळवंट. आणि कलाहारी वाळवंट हे मित्रांनो कुठं आहे तर ते दक्षिण आफ्रिकेमध्ये आहे. दक्षिण आफ्रिका म्हणजे कलाहारी वाळवंट म्हटलं की दक्षिण आफ्रिका म्हणजे पर्याय क्रमांक एक. उत्तर आफ्रिकेमध्ये म्हटलं की सहारा वाळवंट. त्याच्यानंतर सर्वात जगातलं सगळ्यात मोठं वाळवंट अंटार्क्टिका. जगातलं सगळ्यात मोठं उष्ण वाळवंट म्हटलं की सहारा, जे उत्तर आफ्रिकेमध्ये आहे. दक्षिण आफ्रिकेमध्ये कोण आहे? कालाहारी वाळवंट. पुढचा प्रश्न, प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा बघा ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, जे काही कार्बन डायऑक्साईड आहे, कार्बन डायऑक्साईड मुळे सगळ्यात महत्वाचं काय आहे, हा प्रमुख हरितगृह वायू म्हणून ओळखला जातो, हरितगृह वायू. आणि ह्याचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य काय, सूर्यापासून मिळणारी जी उष्णता असते ती उष्णता शोषून घेण्याचं काम कार्बन डायऑक्साईड करतं, है ना. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा ड्रॉबॅक काय आहे, जेवढं हे वातावरणामध्ये वाढल तेवढं ते सूर्यापासून मिळणारी उष्णता स्वतःमध्ये शोषून घेईल आणि पृथ्वीला उष्ण ठेवण्याचं काम करेल. आणि पृथ्वी जेवढी उष्ण होत जाईल तेवढं आपलं जागतिक तापमान वाढत जाईल आणि जेवढं जागतिक तापमान वाढत जाईल तेवढा आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये हवामानावरती परिणाम आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवेल. एवढंच नव्हे मित्रांनो, जागतिक तापमान जर वाढलं किंवा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जर वाढत गेलं तर हे कार्बन डायऑक्साईडचा परिणाम समुद्राच्या पाण्यावरती सुद्धा खूप मोठ्या पद्धतीने होतो. कार्बन डायऑक्साईडचं सगळ्यात आणखीन महत्वाचं वैशिष्ट्य काय, समुद्रातलं जे पाणी आहे ना ते सगळ्यात जास्त कार्बन डायऑक्साईड आपल्यामध्ये शोषून घेईल. शोषून घेतल्यानंतर त्या समुद्रातल्या पाण्याचा पीएच डाऊन होणार आणि त्या समुद्रामध्ये असणारे जे काही जीव आहेत त्यांच्या जीवाला नक्कीच धोका तयार होईल. म्हणून कार्बन डायऑक्साईड जर गरजेपेक्षा जास्त वाढत गेलं तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये काय होणार, तापमानामध्ये वाढ होते. पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर. पुढचा प्रश्न आहे, अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी, अँडीज हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे पर्वत आहेत? अरवली पर्वतरांग. अरवली पर्वतरांग ही जगातील सर्वात प्राचीन पर्वतरांग म्हणून ओळखली जाते. जगातील प्राचीन पर्वतरांग जी आपल्याला राजस्थानच्या आणि मध्य प्रदेशच्या पट्ट्यामध्ये पाहायला मिळते. ओके, हिमालय हे आशिया खंडामधली सर्वात मोठी पर्वतरांग. जगातलं सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट याच हिमालयाचा भाग आहे. याच हिमालयामध्ये हे नेपाळमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि हिमालयाच्या कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे तर बृहद हिमालयामध्ये हे आपल्याला उंच शिखर पाहायला मिळतं. त्याच्यानंतर आल्प्स, रॉकी आणि त्याच्यानंतर कोण आहे? अँडीज. युरोप मधली सर्वात मोठी पर्वतरांग म्हणजे कोण आहे? आल्प्स आहे. युरोप मधली कोणती आहे? आल्प्स आहे. त्याच्यानंतर रॉकी हे जे आहे हे उत्तर अमेरिकेमधील सर्वात मोठी पर्वतरांग आहे आणि अँडीज ही दक्षिण अमेरिकेमधली सर्वात मोठी पर्वतरांग आहे. आणि जगातील सर्वात मोठी पर्वतरांग कोणती? त्याही प्रश्नाचं उत्तर अँडीजच आहे. आणि हे सगळे जे पर्वत आहेत मित्रांनो हे वली पर्वत आहेत. पर्याय क्रमांक दोन प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न, बिग ॲपल खालीलपैकी कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? बिग ॲपल म्हणजे अमेरिकेमध्ये असणारं एक महत्वाचं शहर म्हणजे न्यूयॉर्क. न्यूयॉर्कला बिग ॲपल म्हणून ओळखलं जातं, कारण न्यूयॉर्क हे अनेक वेगवेगळ्या संस्कृतीसाठी जगामध्ये ओळखलं जातं. आणि न्यूयॉर्कची सगळ्यात महत्वाची ओळख काय? हे न झोपणारे शहर म्हणून ओळखलं जातं. न झोपणारे, न झोपणारे शहर. इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जगातून लोकांचं तिथं वास्तव्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्वाचं काय, जागतिक संयुक्त राष्ट्राचं किंवा आपण काय म्हणू त्याला संयुक्त राष्ट्राचं मुख्यालय सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतं. न्यूयॉर्कची जी संस्कृती, न्यूयॉर्क ज्या पद्धतीनं डेव्हलप झालेला आहे त्या पद्धतीनं त्याला काय म्हणून ओळखलं जातं? बिग ॲपल या नावाने ओळखलं जातं. आणि एवढंच नव्हे, Statue of Liberty, Statue of Liberty हा जो काही सर्वात उंच पुतळा आहे तोही आपल्याला कुठं पाहायला मिळतो? याच ठिकाणी पाहायला मिळतो. याची उंची ब्याण्णव मीटर आपल्याला पाहायला मिळते, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. आणि जगात सगळ्यात मोठं पार्क म्हणून ज्याला ओळखलं जातं सेंट्रल पार्क. सेंट्रल पार्क सुद्धा जगातलं सगळ्यात मोठं पार्क, प्राणी संग्रहालय, राष्ट्रीय उद्यान हे सुद्धा न्यूयॉर्कमध्ये पाहायला मिळतं. साधारणतः साडेआठशे एकर, साडेआठशे एकर मध्ये आपल्याला हे पार्क पाहायला मिळतं. हे असे सगळे वेगवेगळे वैशिष्ट्ये न्यूयॉर्कचे आहेत, म्हणून त्याला आपल्याकडे एक उपमा दिली जाते आणि ते म्हणजे काय आहे? Big Apple. पर्याय क्रमांक एक बरोबर. पुढचा प्रश्न आहे, बुडापेस्ट ही कोणत्या देशाची राजधानी आहे? बुडापेस्ट हे बघा, इटलीची राजधानी कोणती आहे? रोम आहे, रोम. स्पेनची राजधानी कोणती आहे? मद्राद्री.
त्याच्यानंतर जर्मनीची राजधानी कोणती आहे? बर्लिन. आता उरला फक्त एकच देश, हंगेरी. हंगेरीची राजधानी कोण आहे? बुडापेस्ट. पर्याय क्रमांक एक उत्तर अगदी बरोबर आहे. हे बुडा आणि पेस्ट हे दोन शहर आहेत, पण त्या दोन शहरांचं एकच शहर आपल्याकडे गणलं जातं, बुडापेस्ट. हंगेरी या देशाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न आहे, अनाटॉमी म्हणजे काय आहे? तर अनाटॉमी हे बघा, याच्यामध्ये सजीवांच्या पेशीचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे काय आहे? तर त्याला आपण काय म्हणतो? सायटॉलॉजी असं म्हटलं जातं, सायटॉलॉजी. सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे अनाटॉमी. पर्याय क्रमांक तीन हे प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर सजीवांच्या बाह्य रचनेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला मॉर्फोलॉजी असं म्हटलं जातं. काय म्हणतात? मॉर्फोलॉजी. आणि त्याच्यानंतर विषाणूंचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला आपण काय म्हणतो? व्हायरोलॉजी असं म्हटलं जातं, व्हायरोलॉजी. म्हणजे तुम्हाला इथं विचारलेलं काय आहे? अनाटॉमी म्हणजे काय आहे? तर अनाटॉमी म्हणजे सजीवांच्या आंतररचनेचा अभ्यास करणारं शास्त्र. पर्याय क्रमांक तीन उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते तापमान मोजण्याचे एकक नाही? हे बघा, केल्विन आहे, सेल्सिअस आहे, फॅरनाइट आहे, हे वेट नाही, वेट नाही म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपल्याकडं काय तापमान मोजण्याचं एकक नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न, विद्युत रोध मोजण्याचे एकक कोणते? हे बघा, न्यूटन न्यूटन कशाचं एकक आहे? बल मोजण्याचं आहे. जूल कशाचा आहे? ऊर्जा मोजण्यासाठी आहे, है ना. त्याच्यानंतर व्होल्ट जे आहे ना, विद्युत विभवांतर मोजण्यासाठी वापरलं जातं एकक. त्याच्यानंतर ओहम हे विद्युत रोध मोजण्याचं एकक आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, दुधाची घनता मोजणारे उपकरण कोणते? हे नेहमी लक्षात ठेवायचं बघा, हा प्रश्न खूपदा परीक्षेला विचारला जातो आणि त्याचं उत्तर काय येतं? लॅक्टोमीटर. असे हे वेगवेगळे जे मीटर्स आहेत हे आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतात. मित्रांनो, नक्कीच आपली सिरीज जी आहे आवर्जून पहा, तुमच्यामध्ये खूप बदल झालेला तुम्हाला दिसेल. आणि शेवटी तुम्हाला मी एकच रिक्वेस्ट करतोय, व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा. मोफत सिरीज आहे, तुमच्यासारख्या अनेक तमाम गोरगरीब विद्यार्थ्यांना ह्या सिरीजचा फायदा झाला पाहिजे, एवढाच त्यामागचा उद्देश आहे. चला पुढचा प्रश्न आहे की वाहन चालकाने मद्यप्राशन केले केले आहे की हे तपासण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर वाहन चालवताना जे पोलीस आपल्याकडे चेक करतात, त्यांच्याकडे जे मशीन असतं, जे उपकरण असतं, ते ब्रेथ अनालायझर असतं. म्हणजे पर्याय क्रमांक तीन प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? वाऱ्याचा वेग हा आपण बघा मीटर पर सेकंद मध्ये पण मोजतो, किलोमीटर पर हवर्स मध्ये सुद्धा मोजतात आणि किलोमीटर हवर्स सोबतच वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी कोणतं परिमाण वापरलं जातं तर नॉट्स आहे. पर्याय क्रमांक दोन प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. मित्रांनो, आपण लवकरात लवकर नवीन बॅच लॉन्च करतोय जीएस ची, संपूर्ण जीएस, ज्याच्यामध्ये इतिहास आहे, ज्याच्यामध्ये राज्यघटना आहे, ज्याच्यामध्ये भूगोल आहे, पंचायत राज आहे, समाज सुधारक आहेत आणि विज्ञान आहे. ही आपण पूर्ण रेकॉर्डेड बॅच आपण उपलब्ध करून देतोय, लाईव्ह बॅच पण आपण उपलब्ध करून देतोय. नक्कीच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करायला मात्र विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि कुठल्याही अडचणी असतील तर हा आपला नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद. पुन्हा आपण भेटूया नवीन सिरीज मधून, तोपर्यंत धन्यवाद.